स्वातंत्र्य म्हणजे काय?
आपला स्वतःचा स्वातंत्र्य व अयोग्य निर्भर जाचक व निर्भर नसणे.
निर्बंध. व्यक्तीचे मूलभूत स्वातंत्र्य कोणते?
विचार व व्यक्ती स्वातंत्र्य.
संविधानात समानता कशा बाबतीत असावी?
दर्जा व संधी.
समता म्हणजे काय?
उच्च नीच, श्रेष्ठ व कनिष्ठ यात भेद न करणे.
बंधू म्हणजे काय? बंधुता म्हणजे काय?
आपल्या आपल्या देशातील सर्व नागरिकांविषयी आणि परस्पराविषयी बे आणि परस्पराविषयी आत्मीयतेची भावना असणे.
भावना. व्यक्तीची प्रतिष्ठा म्हणजे काय? व्यक्ती प्रतिष्ठा म्हणजे काय?
प्रत्येक व्यक्तीला मा माणूस म्हणून सन्मान देणे म्हणजे व्यक्ती प्रतिष्ठा व आदर देणे म्हणजे व्यक्ती प्रतिष्ठा होय.
आर्थिक न्याय म्हणजे काय?
आप आपले व कुटुंबाचे पालन पोषण करण्यासाठी उपजीविकेचे उपजीविकेचे साधन मिळवणे.
धर्मनिरपेक्षता म्हणजे काय?
आप नागरिकांना आपल्या धर्माचे आपल्या धर्माचे पालन करण्याचे मुभा असते.
नागरिकांना
धर्माच्या आधारावर भेदभाव करता येणार नाही.
स्वातंत्र्याचा उपयोग कशा प्रकारे केला जातो?
स्वातंत्र्य म्हणजे जे मनात येईल तसे वागणे नाही तर जबाबदारीने वागणे होय.
वागणे. आपल्या संविधानाच्या उद्देशिक उद्देशिकेत कोणकोणत्या महत्त्वाच्या बाबींचा उल्लेख केला आहे?
धर्मनिरपेक्ष लोकशाही धर्मनिरपेक्ष लोकशाही, समानता, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय न्याय
समानता, व्यक्तीची प्रतिष्ठा.
यांची प्रतिष्ठा व व राज्याची एकता व एकात्मता.
बरोबर, शाबास, घे बक्षीस.
आम्ही ज्योतिबाचे मुलं, आम्ही सावित्रीच्या मुली, आम्ही ज्योतिबाचे मुलं, आम्ही सावित्रीच्या मुली, आम्ही ज्योतिबाचे मुलं, आम्ही सावित्रीच्या मुली.
कब बुलबुल क्लॅप गो.